तर प्रत्येक बाई ही त्यांच्यासाठी एक आई होती. त्यांनी तिचं सौंदर्य जेव्हा बघितलं तेव्हा चकित झाले आणि म्हणाले, अशीच सुंदर आई असती रूप, अशीच सुंदर आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. अशी सुंदर आई असती आमची रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. महाराजांनी तिला नमस्कार केला आणि साडी चोळीचा आहेर देऊन सन्मानाने तिला तिच्या माहेरी पाठवलं. हे संस्कार, मग हे संस्कार कुठे गेले? आणि कोण म्हणतं स्त्री ही पायाखालची दासी आहे? अहो, स्त्री ही घराचा, देशाचा, समाजाचा ताट मानेने जगणारा कणा आहे. म्हणून स्त्री ही पायाची दासी असं तुम्ही म्हणू नका. मीच दुर्गा, मीच सावित्री, मीच लक्ष्मीबाई आणि मीच राजमाता जिजाऊ. म्हणून स्त्रीला पायाची दासी आहे असं कुणीही म्हणण्याची चूक करू नका. या पणतीची ज्योत बघा, किती शांतपणे म्हणते, तुम्हाला प्रकाश देते, सगळ्यांना प्रकाश देते. पण वाऱ्याची दिशा जर बदलली आणि मी जर भडकली तर वणवा पेटायला वेळ लागणार नाही. म्हणून म्हणते, अहो मला दुर्गा बनवू देऊ नका, मला लक्ष्मीच राहू द्या हो, मला लक्ष्मीच राहू द्या. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जी जग में जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, कोमल है कमजोर नहीं तू. धन्यवाद.